जयसिंगपूर शहरात गेल्या काही वर्षापासून वाढलेल्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याच पार्श्वभूमीवर दिनांक 6 डिसेंबर रोजी दुपारी गल्ली नंबर 11मध्ये पुंडलिक गाडीवडर यानं शाहरुख मुजावर व आकाश नरवडे यांच्यावर चाकून जीवघेणा हल्ला केल्याची गंभीर घटना घडली आहे. ही घटना भरदिवसा झाल्यामुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. हल्ल्यानंतर गंभीर जखमी अवस्थेत असलेले आकाश नरवडे पोलीस स्टेशनकडे धावत गेले. वाटेत क्रांती चौकात पोलीस गाडी व कर्मचारी उपस्थित असतानाही जखमी युवकानं मदतीची विनंती केली असता संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला धुडकावून लावण्याचा आरोप केला. जखमी अवस्थेत स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतरही मेडिकल हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी गाडी देण्यास नकार दिला गेला असल्याचा गंभीर आरोपही निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. या पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे जखमी युवकाचा जीव धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली होती. या संपूर्ण घटनेच्या निषेधार्थ जयसिंगपूर येथील नागरिक व महिलांनी मोठ्या संख्येनं पोलीस स्टेशनमध्ये गर्दी केली आणि पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना निवेदन देत तीव्र संताप व्यक्त केला आहे. निवेदनामध्ये ठामपणे स्पष्ट करण्यात आले की आरोपी पुंडलिक गाडीवर याच्यावर तात्काळ गंभीर गुन्हा दाखल करून अटक करावी. त्याचं पूर्वीचे गुन्हे तपासून त्याला जयसिंगपूर व कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करावं. कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कडक विभागीय कारवाई करावी, अन्यथा नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. या घटनेनंतर जयसिंगपूरमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. पोलीस प्रशासनाकडून आता नेमकी काय भूमिका घेतली जाते याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागून राहिलं आहे. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.